तुकाराम महाराज, अभंग सातवा. तुकोबांना संत संगतीची जबरदस्त ओढ होती. संत सहवासामुळे तुकोबा अंतरंगात डोकावले, स्थिरावले, आत्मज्ञानाची पहाट झाली, स्वतःची खरी ओळख झाली आणि स्वतःच्या जीवनाचा अर्थ समजला, जीवितकार्याची दिशा मिळाली. आपल्या जन्माची ओळख सांगणारा तुकोबांचा अभंग प्रसिद्ध आहे. तुकोबा असं म्हणतात, खरं म्हणजे आम्ही वैकुंठवासी म्हणजे विष्णूसोबत वैकुंठात राहणारे आहोत, पण एका विशिष्ट कार्यासाठी आम्ही या भूमीवर जन्म घेतलाय. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासाठी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग आड राने भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरले ते जेऊ, पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. बाहेरचा गदारोळ थांबवला की माणसाचं मन अंतरंगात उतरतं, स्वस्थ आणि शांत होतं. त्याला स्वतःची खरी ओळख होते. आरशात पाहिलं की आपलं आपल्याला रूप दिसतं आणि अंतरंगात डोकावलं की स्वरूप दर्शन घडतं. आपल्या या अभंगरूपी मनोगतात तुकोबा आपल्या भक्तांना सांगतात की नारायण हे माझं मूळ आहे, आमच्यात भेद नाही आहे. त्यांनीच त्यांचं कार्य करण्यासाठी मला या भूमीवर पाठवलं आहे. आजकाल लोक स्वतःची ओळख विसरून गेलेत. अज्ञानामुळे देवाने घालून दिलेल्या मार्गाने न जाता आडरानातून, खाचखळग्यातून ते जात आहेत. या खाचखळग्यांमुळे ते हतबल, नाराज, दुःखी होत आहेत. विषयभोगाच्या आडरानात रमल्यामुळे, त्यात अडकल्यामुळे ते अधोगतीच्या गर्तेत सापडलेत. त्यामुळे संतांनी सांगितलेल्या उद्धाराच्या वाटा त्यांना दिसत नाहीयेत. विषयभोगांच्या आडरानात ते गुंतल्यामुळे त्यांचा विकास खुंटलाय. त्यांच्या विकासाचा मार्ग मोकळा व्हावा, लोकांनी भक्तिमार्ग अनुसरून कल्याणाच्या मार्गाने जावं, त्यांनी माणुसकी जपावी, माणुसकीची पूजा करावी, यासाठी त्यांनी माझी नेमणूक केली आहे. हमालाच्या भूमिकेतून मी ऋषीमुनींचे सद्विचार तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी आलो आहे. तेच माझं जीवितकार्य आहे.
संतांची वाट सोपी करण्यासाठी त्यांनी माझी निवड केली आहे, हे खरंच माझं भाग्य आहे. कलियुगात साधनांची शुचिता लुप्त झाली आहे. माणसं काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि मोह या षड्रिपूंच्या जाळ्यात अडकून पडली आहेत. त्यांना त्यातून बाहेर पडण्याचा उपाय म्हणजे भक्तिमार्ग. या भक्तिमार्गाचा सगळीकडे गजर करणं, त्यासाठी आम्ही आलो आहेत. तुकोबांच्या लोकोत्तर कार्याची कल्पना आपल्याला त्यांच्या कार्यातून, त्यांच्या अभंगातून येते आणि आपण सहजपणे नतमस्तक होतो. तुकोबा म्हणतात, आम्ही हरीचे सवंगडे, जुने ठाईचे वेडे बांगडे, मागे बहुता जन्मी हेची करिता आम्ही, धर्माचे पाळण करणे पाखंड खंडण, हेची आम्हा कारणे काम, धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी. तुकोबा आपल्याला आपल्या आयुष्याचा अर्थ आणि हेतू सांगतात. आपला जन्म हा संकल्पपूर्वक आहे. विठ्ठल हा माझा धनी आहे, त्याच्या आज्ञेनुसार मी कार्य करणार, हा तुकोबांचा निर्धार आहे. आपल्या एका अभंगात ते असं म्हणतात, उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले केले बोल, धनी विठ्ठल सन्निध, तरी मनी नाही शंका, बळे एका स्वामीच्या, तुका म्हणे नये आम्हा, पुढे कामा गबाळ.